पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित आलेल्या नेत्यांमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीतील उमेदवारीवरून खमंग चर्चा रंगली. भाजपचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी आपण लोकसभेच्या उमेदवारीसाठी कसे पात्र आहोत हे सांगून टाकले. याच कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी पत्रकार भवनसाठी महापालिकेकडून जागा मिळवा, इमारता इमारतीला आम्ही लोकप्रतिनिधी मदत करतील अशी ग्वाही दिली. शहर पत्रकार संघाच्या वतीनं शनिवारी ललकार भवनमध्ये पत्रकार दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार आणि राजकीय नेते एकत्र आलेत आणि राजकीय चर्चा होणार नाही असे होणे शक्य नाही. पत्रकारांनी नेहमीप्रमाणे डिवचण्याचे काम केले आणि उपस्थित नेत्यांनी आडेवेडे घेत का असेनात पण आपली मने मोकळी केली. विशाल पाटील यांनी आपण अद्याप कोणाकडेच उमेदवारीची मागणी केलेली नाही, पण गतवेळी आपण निवडणूक लढविली आहे, त्यामुळे मैदानात असणारे आता यावेळी मैदानात असणार का असा सवाल उपस्थित करत हात दाखवत आपण काँग्रेसकडूनच लढवणार लढणार असल्याचं संकेत दिले. मा भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी आपल्या राजकीय वाटचालीचा थोडक्यात आढावा घेताना आपण ज्या ठिकाणी होतो आणि आता आहोत त्या ठिकाणी मनापासून प्रामाणिक योगदान दिले. भाजप पक्ष संघटनेत उत्तम काम केल्याने लोकसभेसाठी इच्छुक आहे. सर्वांना बरोबर घेऊन काम केले आहे. दुसऱ्याच्या मतदारसंघात काड्या केल्या नसल्याचं सांगितलंय. आमदार सुधीर गाडगीळ यांनी स्वतः नाही पण इतरांनी त्यांचे नावही लोकसभेसाठी घेतले. पत्रकार दिन सोहळ्याचे उद्घाटन पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर आणि दैनिक ललकारचे संस्थापक संपादक कैलासवासी बा द खराडे यांच्या प्रतिमांचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून झालं. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, वसंतदादा साखर कारखान्याचे अध्यक्ष विशाल पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, राष्ट्रवादीचे राज्य समन्वयक शेखर माने, जिल्हा माहिती अधिकारी संपदा बिडकर, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा, सर्व वृत्तपत्रांचे साप्ताहिकांचे वरिष्ठ पत्रकार, वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी, सोशल मीडियाकर्मी, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे पदाधिकारी, महिला पत्रकार उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत ललकारचे संपादक सुभाष खराडे यांनी केले. यावेळी लोकमतचे वरिष्ठ पत्रकार म्हणून हनुमंत पाटील, नवयुगचे सल्लागार संपादक म्हणून हनुमंत मोहिते, ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्त्रबुद्धे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार हरीश यमगर यांनी तर आभार पत्रकार शंकर देवकुळे यांनी मानले.
पत्रकार म्हणलं की म्हणतात की चार पिलर आहेत, त्यातला एक पिलर पत्रकार आहे. मगाशी मी विचारलं चार पिलर काय आहे तर समजून मला सांगा म्हणून. पण निश्चित आहे पत्रकार आहे, एक डॉक्टर असतात ते समाजासाठी सगळे बाकी करतात, पण पत्रकार हे राजकारणासाठी, हे पत्रकार हे डॉक्टर आहेत आमचे. त्यामुळे कुठला आजार लागला की दुरुस्त करण्यासाठी उभं राहतात. तर ह्या दृष्टिकोनातून ह्या पत्रकार दिनाच्या निमित्त मी एकच सांगेन आपल्याला की जे काय सत्य आहे, खरं आहे, खोटं आहे हे मांडण्याची पात्रता आपण दाखवता आणि त्यातून आम्हाला राजकीय लोकांना सुधारणा करण्याचा वाव देता तुम्ही. आणि काय करत असतात ते जनतेसाठीच करता तुम्ही. चुका तर होत राहतील, आमच्याकडून पण चुका, आम्ही काय भगवान परमेश्वर नाहीये, पण एखादी चूक झाली तर ती पण निदर्शन आणण्यात ही चूक झालेली आहे, दुरुस्त करून आपण पुढे गेलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून पत्रकाराची भूमिका SANGLI जिल्ह्यातले सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील किंवा पत्रकार सगळे असतील ते एकदम अगदी परिपक्व हंड्रेड पर्सेंट बजावतात, ह्याबद्दल माझं मत असतं. आज आपण म्हणतो की सिनियर लोक पण जोशी सारखे बसले सगळे, तर सिनियर लोक पण सगळे पत्रकार बसलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून जर आपण का हे म्हणायचं झालं तर आज एक चांगली टीम, कौतुक करावं अशी टीम ह्या SANGLI जिल्ह्याला आपल्याकडे काम करते, मिरजमध्ये पण काम करते. आता मिरजा पत्रकारांचा कार्यक्रम मी करून इथं आलो होता, त्यामुळे म्हटलं अजून संपला की नाही बघा, नाही तर तो पण जावं, पण सगळे इथं थांबलेले आहेत, त्यामुळं निश्चितच ह्या दृष्टिकोनातून एक विषय असा होता की आपल्याला SANGLIला एक भवन, पत्रकार भवन एक पाहिजे. निश्चितच आम्ही त्यावेळी मागल्या वेळी पण मी सांगितलं होतं की आपल्याला एक पत्रकार भवन पाहिजे की जेणेकरून तिथून आपल्याला प्रसिद्धी सगळ्या जगभर गेली पाहिजे, या दृष्टिकोनातून यंत्रणा राबली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून एक पत्रकार भवन झालं पाहिजे. निश्चित पत्रकार लोक आता आणि पत्रकार लोक म्हणले की सगळे तुम्हाला नमस्कार करतात, आदरणीय करतात, सगळ्यांना मानतात, तुमच्याशिवाय तर कोण कोण काही डावलत नाहीये. त्यामुळे आपण आयुक्तांना एक विनंती करावी की आम्हाला कुठं भूखंड थोडासा द्या. भूखंड जर मिळाला आपल्याला तर निश्चितच आम्ही कुठून पैसा उपलब्ध करायचा, आम्ही सगळे आमदार असू द्या, खासदार असू द्या, आम्ही पैसे उपलब्ध करून तुम्हाला ते एक पत्रकार भवन बांधण्याची व्यवस्था आपण करू. हा शब्द आज दिलाय, पुढल्या वेळी पण तो शब्द द्यायची वेळ येऊ नका, हे मला म्हणायचं आहे. मी मागल्या वेळी पण सांगितलं होतं की घरकुलाचा प्रश्न असेल, पण आज शासनाने आपल्याला म्हाडाच्या मध्ये सवलती दिल्या, एस टी मध्ये प्रवास दिला, एस टी मध्ये काय म्हणजे काय लोकांना पेन्शन पण चालू केली, अशा बऱ्याच स्कीम आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने चालू केलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला आपल्यावर अन्याय होऊन म्हणावं म्हणून एक नियम आणि कानून पण बनवला की प्रत्येकांचं असं आहे की आमच्यावर अन्याय होतो, हे होतो, त्यासाठी आपण हे केले. ते घरकुलाचं तुमचं मत असेल, पण म्हाडामध्ये आपल्याला आरक्षण ठेवलंय. म्हाडाचं जर लॉटरी निघाली तर त्यामध्ये आरक्षण आहे, आरक्षण आहे पण ते राखीव पोस्ट आहेत, त्या फरक पैशात नाही आहे. हा तुमचा मुद्दा होता की पैशात फरक असा पाहिजे आम्हाला, पण पण आरक्षण हे ठेवलं जातं की राखीव होता, जे एका बिल्डिंगमध्ये समजा वीस खोल्या आहेत तर त्यातल्या समजा चार खोल्या ह्या पत्रकारासाठी द्यायच्या, त्यामुळे त्याची लॉटरी निघणार आहे, ते पत्रकारामध्ये जाणार नाही, त्यामुळे त्या चार खोल्या त्या आम्हाला मिळू शकतात पत्रकार, पण रेट तोच असतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही विनंती करू वरती की बाबा हे रेट आहेत ते दोघांमध्ये फरक करा आणि त्यामध्ये थोडंसं पत्रकारांना सवलत द्याव्यात अशी आम्ही त्यांना विनंती करू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.